Welcome to Shital's corner. Hello friends, Sheetal's कॉर्नरमध्ये आपलं स्वागत आहे. तर फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहोत अगदी साध्या सोप्या पद्धतीने soyabean चे kalwan. अशा ओल्या soyabean च्या शेंगा बाजारामध्ये सहज उपलब्ध होतात. ते सोलून त्याचे दाणे काढून निम्मे भाग कुकरमध्ये शिजवून घ्यायचे आहे व निम्मे आपण भाजून घेऊन बारीक करून घेणार आहोत. प्रथम कुकरमध्ये जे अर्धे soyabean च्या शेंगाचे जे दाणे आहेत ते कुकरमध्ये शिजत घालायचे आहेत व जे अर्धे आहेत ते छानपैकी कढईमध्ये भाजून घ्यायचे आहे. अगदी त्याला काळे स्पॉट येईपर्यंत छान भाजायचे आहेत. फ्रेंड्स, तुम्हाला एक अशी एक वेगळी पद्धत सांगणार आहे की त्याच्यामुळे ह्याची टेस्ट खूप छान होते. तर आता आपण हे भाजून घेतलेले soyabean आहेत ना, ते थंड होऊ देणार आहोत आणि थोडासा मसाला करून घेणार आहोत. 2-3 लसूण पाकळ्या, आलं आणि कोथिंबीर, 2 चमचे खोबरं याची मिक्सरमध्ये बारीक करून पेस्ट घेणार आहोत. तर आता ती वेगळी ट्रिक म्हणजे जे आपण भाजून घेतलेले soyabean आहेत ते मिक्सरमध्ये टाकायचे आहेत व त्याची छान पेस्ट करून घ्यायची आहे. पहा, खूप छान दिसत आहे ही. आता ही वाटीमध्ये काढून साईडला ठेवून द्यायचं आहे. तर आता शेंगदाण्याचे कूट करायचे आहे. शक्यतो शेंगदाणे भाजून थंड केल्यानंतर त्याचे कूट करूनच या भाजीमध्ये वापरायचं आहे. तर आता हे शेंगदाण्याचे कूट तयार होत आहे, तोपर्यंत आता आपण फोडणीची तयारी करूया. कढईमध्ये 2 पळी तेल टाकून छान कडू द्यायचं आहे व त्यामध्ये आता आपण लसूण घालणार आहोत. तर जिरे मोहरी प्रथम तडतडून घ्यायचे आहेत व 2-3 लसूणच्या पाकळ्या चेचून छान त्यामध्ये फोडणी करायला टाकायचे आहेत. लसणाचा वास खूप छान येतो. यामध्ये थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे व त्याचबरोबर हिंगही चिमूटभर टाकायचं आहे. हिंगामुळे आणखीन टेस्ट एनहान्स होण्यास मदत होते. आता फोडणी छान झालेली आहे. तर आता जो आपण मसाला तयार करून घेतलेला आहे तो यामध्ये टाकून छानपैकी तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. छान मसाला परतल्यानंतर जे आपण soyabean ची पेस्ट करून घेतलेली आहे ते छान परतून घ्यायचं आहे या मसाल्यामध्ये. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. फ्रेंड्स, असे केल्यामुळे kalwan छानपैकी मिळून येण्यास मदत होते व टेस्टही अतिशय छान लागते. अगदी प्रोटीनयुक्त ही amti तयार होते. चवीनुसार चटणी टाकायची आहे व जे उकडून घेतलेले soyabean चे बी आहे ते यामध्ये टाकून छान उकळी येऊ द्यायचे आहे. बऱ्याच जणांना soyabean ओले आवडत नाही व कशी करायची ही पद्धत माहिती नसल्यामुळे करत नाहीत. soyabean जास्त करून शिजायला थोडेसे अवघड असतात, त्यामुळे ह्या पद्धतीने जर तुम्ही soyabean ची amti केली तर सगळे आवडीने खातील. आपल्या आवडीनुसार पाणी ॲड करायचं आहे. जास्त पातळही करायचे नाही. अगदी अंगाबरोबर याला पाणी टाकून छानपैकी शिजू द्यायचे आहे. तशी ही amti पटकन होते, कारण आपण soyabean उकडून घेतलेले आहे व थोडेसे soyabean मिक्सरमधून वाटून यामध्ये टाकलेले आहे. वाटून टाकलेले soyabean अतिशय टेस्टी लागते. तुम्ही एकदा या पद्धतीने रेसिपी करून पहा. व जे आपण शेंगदाण्याचे कूट करून घेतलेले आहे ते 2 ते 3 चमचे टाकून छान आणखीन उकळी येऊ द्यायची आहे. पहा, खूप छान तयार झालेले आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी? जर आवडली असेल तर घरी करून पहा. घरी केल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की खूप छान टेस्ट येते. तर छानपैकी ही सर्व करूया. ही भाजी चपातीबरोबर, भाकरीबरोबर खूप छान लागते. तर फ्रेंड्स, कशी वाटली ही आजची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. जर तुम्ही अजून माझ्या चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नवीन नवीन रेसिपीचे नोटिफिकेशन येत राहील. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल thank you. भेटू अशाच नवनवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.